चेहरा खूप जास्त काळवंटलेला असेल, चेहऱ्यावर अजिबात तेज नसेल किंवा टवटवीत दिसत नसेल तुमचा चेहरा, तर हा जो फेस पॅक आहे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. याच्या एका वापराने तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप जास्त फरक जो आहे तो पडणार आहे. चेहरा गोरा होणार आहे, टवटवीत होणार आहे आणि तेजस्वी सुद्धा दिसणार आहे. तर त्यासाठी आपण याला घरच्या घरीच बनवणार आहोत आणि खूप मोजक्या वस्तूपासून, घरातल्या वस्तूपासून हा जो फेस पॅक आहे आपण तयार करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि हा फेस पॅक कसा, तर अगोदर आपण हा फेस पॅक जो आहे तो कसा बनवायचा हे पाहू. बनवायची पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे आणि अप्लाय करायची पद्धत सुद्धा सोपी आहे, पण ज्या पण वस्तू आपण यामध्ये ॲड करतोय त्या खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. तर बघा, सगळ्यांच्या घरामध्ये चंदन पावडर असते आणि नसेल तर तुम्ही विकत आणू शकता. चंदन पावडर आणि बाकीच्या ज्या पण वस्तू आहेत जवळपास सर्व स्त्रियांकडे असतात, पण नसल्या तरी तुम्ही विकत नक्की आणा, कारण की या फेस पॅकने तुमचा चेहरा खूप जास्त उजळ दिसणार आहे. शिवाय बाकीच्या ज्या वस्तू आपण यूज करत असतो म्हणजे क्रीम म्हणा वगैरे, बाकीचं पण जे पण काही पण टोनर वगैरे यूज करत असतो त्याची गरज खूप कमी भासणार आहे जेव्हा पण तुम्ही हा जो पॅक आहे तो यूज करायला सुरुवात करता. तर बघा, चंदन पावडर घ्यायची आहे तुमच्या गरजेनुसार. आता इथं मी 2 ते 2.5 चमचे चंदन पावडर घेतलेली आहे आणि चमचा मात्र खूप छोटा आहे, हळदवाला जो चमचा असतो छोटासा तो चमचा घेतलेला आहे. तुम्ही जर पोहे खायच्या चमच्याने जर घेणार असाल वस्तू सर्व तर 1 चमचा चंदन पावडर आणि 1 चमचा मुलतानी माती. आता मुलतानी माती, चंदन पावडर या चांगल्या क्वालिटीच्या वापरणं तितकंच खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाहेर लोकल मार्केटमधून तुम्ही घेत असाल तर तुम्ही चांगल्या कंपनीचे चंदन पावडर आणि मुलतानी माती जे आहे ते यूज करा, कारण की त्यानं खूप जास्त फरकसुद्धा पडतो. बघा, लोकल घेतला, साधी घेतला तर मग फरक जो आहे तो तितका पटकन लक्षात येत नाही. तर त्यासाठी ज्या पण वस्तू वापरतोय ती चांगल्या वापरा. त्यानंतर मी इथं 2 चमचे काय घातलेलं आहे, बेसन घातलेलं आहे. बघा, बेसनसुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे यामध्ये. तुम्हाला माहीत असेल की बेसनाने आपला चेहरा उजळ होतो आणि त्यामुळं 2 चमचे इथं बेसन, 2 ते 2.5 चमचे बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर इथं साधारणतः अर्धा चमचा कॉफी पावडर घ्यायची आहे. म्हणजे बघा, मुलतानी माती, चंदन पावडर आणि बेसन या समप्रमाणात वस्तू घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या सारख्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर कॉफी पावडर जी आहे ती अर्धा चमचा घेतलेली आहे. आणि आता खूप जास्त इम्पॉर्टंट वस्तू मी ॲड केलेली आहे आणि ती म्हणजे रक्तचंदन. रक्तचंदन तुमच्याकडे नसेल तर आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. रक्तचंदनसुद्धा यामध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट रोल जो आहे तो प्ले करणार आहे. त्यासाठी रक्तचंदन जे आहे ते आपल्याला 1 चमचा घ्यायचं आहे आणि व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल असते त्यामध्ये जे जेल असतं ते आपल्याला एक कॅप्सूल जी आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर त्यातलं जेल काढून मी यामध्ये घातलेलं आहे. आता बघा हळद पावडरसुद्धा घातलेली आहे. कस्तुरी हळद असेल तरी चांगली गोष्ट आहे. नॉर्मल तुम्ही म्हणजे स्वयंपाकामध्ये जी हळद वापरता ती असेल तरी काही हरकत नाही. तर हळद जी आहे ते मी किती घातलेली आहे, अर्धा चमचा. आणि त्यानंतर इथं बघा रोज वॉटर घालायचं आहे. आता इथं खूप जास्त इम्पॉर्टंट परत एक गोष्ट सांगते, हवं तर तुम्ही इथं रोज वॉटर घाला संपूर्णच, नाही म्हटलं तर 1 चमचा रोज वॉटर, 1 चमचा ॲलोवेरा जेल आणि 1 चमचा जे आहे ते तुम्ही दूध यूज करू शकता. यापैकी तिन्हीपैकी कोणतीही एखादी वस्तूसुद्धा यूज केलं तरी काही हरकत नाही आहे, पण दूध यूज करताना शक्यतो कच्च्या दुधाचा वापर करा. आणि नसेल ते काही यूज करायचं नसेल तर सरळ सरळ रोज वॉटर जे असतं ते यूज करा. रोज वॉटरनं तुमचा जो चेहरा आहे खूप जास्त रिफ्रेश झालेला तुम्हाला दिसणारा आहे, त्यामुळे इथं मी रोज वॉटर वापरते. रोज वॉटर नसेल तर दूध घाला, दूध नसेल तर ॲलोवेरा जेल घाला, काहीही घाला, नाही तर थोडं थोडं सर्व तिन्हीच्या तिन्ही वस्तू यूज करा. आणि व्यवस्थित यामध्ये बेसन घातलेलं आहे, व्यवस्थित यातल्या गाठी ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. गरजेनुसार मी थोडं थोडं करून रोज वॉटर घालत आहे आणि साधारणतः पोहे खायच्या चमच्याने मला 4 चमचे रोज वॉटर लागणार आहे. तर मी इथं थोडं थोडं जसं लागेल तसं सुरुवातीला मिक्स करते, कारण की यामध्ये आपण बेसन जे घातलेलं आहे म्हणजे सगळं रोज वॉटर एकदाच जर घातलं तर काय होतं की गाठी ज्या आहेत त्या व्यवस्थित फुटत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवायचं की थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आणि मिक्स करायचं आणि व्यवस्थित यातल्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. बघा रक्तचंदन जे आहे आपण वापरलेलं आहे, चंदन वापरलेलं आहे, रक्तचंदन वापरलेलं आहे, त्यामुळं तुमचा जो चेहरा आहे तो खूप जास्त लवकर टवटवीत आणि जे पण तुमच्या स्किनवरती टॅन जमा झालेला आहे ते लवकर जाण्यासाठी मदत होते. आता बघा मी काय घातलेलं आहे यामध्ये, तर ऑइल घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे. कोणतं तेल घातलेलं आहे तर इथं बदामाचं तेल घातलेलं आहे. साधारणतः 8 ते 10 ड्रॉप घातलेले आहेत. चमच्याने जर मोजत असाल तर 1 चमचा होईल ते, तेवढा आपण घातलेला आहे. आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बदाम तेल नसेल तर तुम्ही काय यूज करू शकता, थोडंसं अर्धा चमचा काय यूज करू शकता, खोबरं तेल यूज करू शकता. खूप जास्त वापरायचं नाहीये, अर्धा चमचा पुरेसा आहे. आणि हा आपला पॅक जो आहे तो तयार आहे. मी 2 मिनिट ठेवलं होतं आणि त्यानंतर लगेच याला अप्लाय करायला सुरुवात करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा जो पॅक बनवलेला आहे हा मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला गेला तर मिळणार तर नाहीच, शिवाय जो पण पॅक तुम्ही घेताय त्याचे रिझल्ट एवढ्या लवकर तुम्हाला नक्कीच मिळणार नाहीयेत. तर त्यासाठी आपण हा आयुर्वेदिक पॅक जो आहे तो तयार केलेला आहे आणि आता आपल्याला ह्याला चेहऱ्याला लावायचा आहे. पण चेहऱ्याला लावायच्या अगोदर काय करणार आहोत आपण, चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. ज्याने पण तुम्ही चेहरा धुताय, आता मी बरेच साबणंसुद्धा शेअर केलेली आहेत चेहरा धुण्यासाठी म्हणा किंवा चेहरा उजळण्यासाठी बरीच साबणं वगैरे शेअर केलेली आहेत. तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ते सगळं काही पाहू शकता, कसे साबणं वगैरे बनवलेले आहेत वगैरे. आणि तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो नक्कीच होणार आहे. तुम्ही फेस वॉश वापरा किंवा साबण वापरा, काही वापरा तुमच्या मर्जीप्रमाणे, पण चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जो पॅक आहे आपल्याला सरळ सरळ या पद्धतीनं लावायचा आहे बोटाने. आणि तुम्हाला जर बोटाने लावणं थोडंसं अवघड वाटत असेल तर तुम्ही ब्रशनी वगैरे अप्लाय करू शकता, काही हरकत नाही आहे, पण व्यवस्थित लावायचा आहे आणि चेहऱ्याला प्लस गळ्याला दोन्हीकडे लावायचं आहे. म्हणजे असं नाही की फक्त चेहऱ्याला लावला आणि नंतर मग गळा जो आहे तो सोडून दिला, तर तसं करायचं नाही आहे. गळ्याला आणि चेहऱ्याला दोन्हीकडे लावायचं आहे. साधारणतः 20 मिनिट हा जो पॅक आहे आपल्याला असंच ठेवायचं आहे. फॅनमध्ये वगैरे सुकू द्यायचा नाही, वाळू द्यायचा नाही आहे. तर व्यवस्थित वाळल्यानंतर सुकल्यानंतर काय करायचं आहे बघा, तर थोडंसं बघायचं ज्या ठिकाणी जास्त लेअर लावलेले आहे तिथं थोडंसं वेळ लागतो आपल्याला हा पॅक सुकायला. तर त्यानंतर मग आपण काय करू, व्यवस्थित वाळला इथं बघू शकता. व्यवस्थित वाळल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तुम्हाला दिसतंय वाळलेलं, पण काही ठिकाणी थोडासा ओला आहे, तर काही हरकत नाही. तर तुम्ही काय करू शकता, याला स्प्रे करायचं आहे. तुम्ही रोज वॉटर स्प्रे करा किंवा नॉर्मल वॉटर यावर चेहऱ्यावरती स्प्रे करा. नाही म्हटलं तर हाताने थोडंसं पाणी मारून घ्या, हलकंसं पाणी मारून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, चेहऱ्यावरती वर्तुळाकार मसाज करायचा आहे. कारण की यामध्ये आपण चंदन पावडर घातलेली आहे आणि त्यामुळं जेव्हा पण आपण मसाज करतो तेव्हा होतं काय की आपल्या चेहऱ्यावरती जे टॅन आहे ते रिमूव्ह होण्यासाठी खूप जास्त मदत होते. पण लक्षात ठेवायचं एक इम्पॉर्टंट गोष्ट, खूप जोर लावून मसाज करायचा नाहीये, तर हलक्या हलक्या हाताने म्हणजे बोटांनी आपल्याला मसाज करायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे परत एक गोष्ट की सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा मसाज करायचा आहे, म्हणजे वर्तुळाकार हात बोटं फिरवत फिरवत आपल्याला मसाज करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला साधारणतः मसाज किती करायचा आहे, 5 मिनिट बस पुरेसा आहे. आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला चेहरा धुवायचा आहे. खूप जास्त थंड पाणी असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. कधी पण आपल्या चेहऱ्याला थंड पाण्याचा फायदा खूप जास्त होतो, त्यामुळे सांगते की थंड पाण्याने तुम्ही चेहरा धुवू शकता. आणि चेहरा धुतल्यानंतर खूप एक महत्त्वाची गोष्ट मी आता शेअर करते. चेहरा धुतल्यानंतर कधी पण आपण असा चेहरा सोडायचा नाही आपल्याला. तर काय करायचंय, आपण जे पण मॉइश्चरायझर लावतोय ते लावा. नाही म्हणलं जर हलकंसं बदामाचं तेल असेल किंवा खोबऱ्याचं तेल असेल ते सुद्धा लावू शकता. नाही म्हणलं तर तुम्ही बटरसुद्धा अप्लाय करू शकता किंवा तूपसुद्धा हलकंसं लावू शकता. आणि हलक्या बोटाने परत आपल्याला मसाज करायचं आहे. यानं आपली स्किन जी आहे खूप जास्त हेल्दी राहते. आणि जेव्हा पण आपण थोडासा हलकासा ओला चेहरा असतो तेव्हा मसाज करतो ना, तेव्हा आपल्याला याचा फायदा जो आहे तो खूप जास्त मिळतो. म्हणजेच की चेहरा ओला, हलकासा ओला असताना आपण जेव्हा आपण मॉइश्चरायझर लावून मसाज करतो तेव्हा आपल्याला फायदा जो आहे तो डबल मिळतो. त्यासाठी या पद्धतीनं तुम्ही रेग्युलर फॉलो करू शकता. आणि पहिल्या वापरामध्ये तुम्हाला फरक दिसला की मग परत तुम्ही हा जो पॅक आहे तो कधीच सोडणार नाही. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा.